सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण कांदा उत्पादकांसंदर्भात. नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीत मागील पाच वर्षापासून काही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी सुमारे दोन हजार कोटी रुपयापेक्षाही जास्त रुपयांचा घोटाळा केल्यानं शेतकरी प्रतिनिधींनी हा घोटाळा उघडकीस आणला होता. केंद्र सरकारने याची गंभीर दखल घेत पंधरा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना काळ्या यादीत टाकले असून या कंपन्यांसोबतचे व्यवहार तातडीने थांबवण्यात आले आहे. नाफेड आणि एन सी सी एफशी संबंधित शेतकरी उत्पादक कंपन्यांनी नाफेड आणि एन सी सी एफच्या अधिकारी पदाधिकारी यांच्याशी संगनमत करून उन्हाळी कांद्याची खरेदी प्रत्यक्षात केलीच नाही किंवा काहींनी निर्धारित साठवण व खरेदीच्या केवळ पंचवीस ते पन्नास टक्केच खरेदी केली. यातील काही कांदा मध्यंतरी नाफेडला दिला व भाव वाढल्यानंतर खुल्या बाजारात विकून बक्कळ नफाही कमावला, असा आरोप या शेतकरी प्रतिनिधींनी आपल्या पत्रामध्ये केला होता. दरम्यान खरेदी न केलेल्या कांद्याचे पैसे संबंधित फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना अदा केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं नाशिक येथील नाफेडच्या व्यवस्थापकाला देखील निलंबित करण्यात आले आहे. या संदर्भात नाशिक व पी एम ओ कार्यालयाशी शेतकरी प्रतिनिधी गोरख संत यांनी तक्रार देखील केली होती. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
आज केंद्र सरकारने व पी एम ओ ऑफिसने ज्या पंधरा प्रोड्युसर कंपन्यांवर काळ्या यादीत टाकलेलं आहे, तर मी सर्वांचं या पी एम ओ ऑफिसचं व चौकशी करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो की गेल्या एक दीड वर्षापासूनचा आमचा जो संघर्ष चालू होता की नाफेड एन सी सी एफच्या विरोधात आणि प्रोड्युसर कंपन्यांच्या विरोधामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही वारंवार सांगत होतो दोन ते अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्याच घोटाळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला बातमी आली की आम्हाला माहिती आली की आज पंधरा कंप प्रोड्युसर कंपन्यांवरती काळ्या यादीत नाव टाकलेलं आहे, म्हणजे नाव टाकून त्यांच्यावर बंदी घातलेली. तसेच आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की ज्या ह्या पंधरा कंपन्यांवरती जसं तुम्ही कारवाई केली, त्यांना काळ्या यादीत टाकलं, तसंच यांच्याकडून ते जे दोन ते अडीच हजार कोटी रुपये आहे ते वसूल करावं आणि ते वसूल करून हे शासनाने हे शेतकऱ्यांचे पैसे हे शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या विभाजन करून त्यांना द्यावा, अशी पण विनंती असणार आहे आमची. आणि ज्या प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रोड्युसर कंपन्यांच्या जे त्यांचे दलाल आहेत त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही आमची पुढचा पाऊल असणार.
Mobile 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.